चाळीसगाव तालुक्यातील सर्व शेतकरी बंधूंना आव्हान करण्यात येते की प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत शासनाने एकतीस जुलैपर्यंत मुदतवाढ दिलेली आहे. तरी जे शेतकरी अजून पीक विमा काढलेला नसेल त्यांनी एकतीस जुलैच्या आत पीक विमा काढावे. त्यासाठी लागणारे जे कागदपत्र आहेत, सातबारा उतारा, आट उतारा, आधार कार्ड, बँक पासबुक व स्वयंघोषणापत्र हे कागदपत्र सी एस सी सेंटरवर जाऊन आपण पीक विमा उतरवावा. गेल्या वर्षाच्या तुलनेत गेल्या वर्षी सत्तावन्न हजार खातेदारांनी पीक विमा उतरवला होता, तर ह्या वर्षी चालू चोवीस पंचवीसमध्ये एकवीस जुलैपर्यंत जवळपास साठ हजार शेतकऱ्यांनी पीक विमा उतरवलेला आहे. गेल्या वर्षाच्या तुलनेत ह्या वर्षी चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. चालू खरीप हंगाम ह्या वर्षाची पीक परिस्थिती आजपर्यंत चांगली आहे. तसेच ह्या वर्षी कपाशीचा पीक विमा जवळपास एकावन्न हजार नऊशे चौवेचाळीस खातेदारांनी उतरवलेला आहे. आणि ह्या वर्षाची परिस्थिती पाऊसमान आतापर्यंत तरी चांगला आहे, तरी पुढे भविष्यात काही पावसाचा खंड किंवा अतिवृष्टी अशी आपत्ती येऊ शकते. त्यामुळे सगळ्यांनी पीक विमा उतरवणं गरजेचं आहे. पीक विमा ही शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची योजना आहे. शेतकऱ्यांचं अतिवृष्टीमुळे नुकसान झालं, रोगराईमुळे नुकसान झालं किंवा पा पावसाचा खंड पडला तर शेतकऱ्याला मोठा आधार होऊ शकतो. म्हणून प्रत्येक शेतकऱ्याने पीक विमा उतरावं असं मी या प्रसंगी सांगतो, आव्हान करतो.